अणदूर येथे विविध धार्मिक उपक्रमांनी संत भगवान बाबांची पुण्यतिथी साजरी. टाळ मृदंगाच्या गजराने अणदूर नगरी दुमदुमली. अणदूर येथील भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी परमपूज्य हरिभक्त परायण वैकुंठवासी राजयोगी संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मंगळवार दिनांक 14 जानेवारी रोजी श्री हरिभक्त परायण अशोक महाराज इलग शास्त्री, बोधेगाव, अहिल्यानगर यांचे कीर्तन, तर बुधवार दिनांक 15 जानेवारी रोजी श्री हरिभक्त परायण युवा कीर्तनकार प्रशांत महाराज नांदे, संस्थापक अध्यक्ष आनंदाश्रम वारकरी गुरुकुल आळंदी देवाची यांचे काल्याचे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जवळपास 50 बालकलाकारांनी टाळ व मृदंगाच्या गजराने अणदूर नगरी दुमदुमून सोडली. यावेळी मुख्य कीर्तनकार हरिभक्त परायण अशोक महाराज इगल शास्त्री यांनी त्यांच्या कीर्तनाने उपस्थित श्रोत्यांची मने जिंकली. कीर्तन कार्यक्रमाच्या सुरुवातीला हरिभक्त परायण राजयोगी संत भगवान बाबा, श्री हरिभक्त परायण संत वामनभाऊ महाराज आणि स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर समस्त समाज बांधव व ग्रामस्थांच्या वतीने श्री हरिभक्त परायण अशोक महाराज इलग शास्त्री, बोधेगाव, अहिल्यानगर यांचा वैकुंठवासी हरिभक्त परायण भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान करण्यात आला. बुधवार दिनांक 15 जानेवारी रोजी अणदूर गावामधून बाल वारकरी, समाज बांधव व कीर्तनप्रेमींच्या सहभागाने टाळ व मृदंगासह पालखी मिरवणूकही काढण्यात आली. यावेळी कैलासवासी वत्सलाबाई धनराज घुगे यांच्या स्मरणार्थ धनराज बाबूराव घुगे यांच्या वतीने महाप्रसाद देऊन समारोप करण्यात आला. दिनांक 14 व 15 जानेवारी रोजीच्या सर्व धार्मिक कार्यक्रमांचा अणदूर येथील समाज बांधव, भगवान बाबा प्रतिष्ठान समितीचे पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.